नमस्कार, मी रोहित. लाडकी बहीण योजना अंतर्गत आज 12व्या हप्त्याचा वाटप सुरू झाला होता. काही लोकांना म्हणजेच काही लाडकी बहिणींना 12व्या हप्त्याचे पैसे वितरित झालेले आहे, तर काहींना झालेले नाही. तर कोणाकोणाला 1 रुपया आलेला आहे. 1 रुपया ज्यांना आलेला आहे त्यांनी घाबरू नका. ते DBT check करण्यासाठी 1 रुपया टाकून चेक करत असतात, त्यांना पण पूर्ण पैसे मिळतील. आणि ज्यांना कोणाला पैसे मिळाले नाही ते मनामध्ये असा विचार आणू नका की आपल्याला पैसे मिळणार की नाही मिळणार, आपलं नाव कट झाले असेल का लाडकी बहीण यादीतून, असं काही नाही. सगळ्यांना पैसे मिळतील. 36 कोटीचा GR pass झालेला आहे लाडकी बहिणींसाठी, सगळ्यांना पैसे मिळतील. बघा, 1 रुपया आलेला आहे. तारीख बघा, 5/7/2025. बघा, 1500 रुपये आलेले आहे. इथे पण तारीख बघा, 5 जुलै 2025. अशा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, पण तो काही तांत्रिक कारणामुळे तो बंद करण्यात आलेला आहे. तांत्रिक कारण म्हणजे DBT मध्ये पैसे ट्रान्सफर करताना तांत्रिक अडचणी निर्माण होतात. हो, आणि उद्या रविवार आहे. रविवार असल्यामुळे पैसे येतील का नाही येतील याचा पण विचार करू नका, कारण की मागच्या 26 जानेवारीला पण रविवार होता, त्या दिवशी पण पैसे वितरित होण्यास सुरुवात झाली होती. रविवारपासून पैसे येतील, सगळ्यांना येतील, काही चिंता करू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.